वीर सम्राज्ञी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर हा जो कार्यक्रम आयोजन झाला ते सर्व पदाधिकारी, रेल्वेचे कर्मचारी, खऱ्या अर्थानं आज सगळ्यात जास्त जर स्पीड कशाचा असेल तर ते रेल्वेचा. अशा रेल्वेचं सेवक, रेल्वे कर्मचारी, सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे जी काय जयंती उत्सव साजरी करतो, त्या जयंती उत्सवात सबंध रेल्वे कर्मचाऱ्यांना तसंच सबंध भारतवर्षाला मी शुभेच्छा देतो आणि अहिल्यादेवींचे विचार आपल्या तळागाळामध्ये पोचावेत यासाठी असे कार्यक्रम व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे मोजक्या शब्दात या ठिकाणी ज्या ज्या वेळी समाजावर अन्याय होईल त्यावेळी इथले आमचे सुनील बापू असतील, मनीष ते असतील किंवा स्टेजवरील शिवाजी दाते असतील, त्याचबरोबर मी एक समाजाचा एक कार्यकर्ता शेखर बंगाळे, खऱ्या अर्थानं कुठेही अन्याय होऊ द्या त्या ठिकाणी अडवून त्यांना तुडवून त्या ठिकाणी धनगराचं रक्त जे काय धनगराचा जो इतिहास आहे आम्ही तलवार चालवणं विसरला नाही. हा इतिहास खऱ्या अर्थानं आरेला कार्य करून या ठिकाणी समाजाची ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी कधीही अर्ध्या रात्री आम्हाला फोन करा, त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहू असा या जयंती दिनी आम्ही शब्द देतो. कुणाचंही काही अडचण असू द्या, कधी आम्हाला अहोरात्र आम्ही समाजासाठी झगडायला तयार आहे. तुम्ही फक्त सर्वांनी एकदा मोठ्यानं येळकोट येळकोट जय मल्हारची घोषणा द्या. येळकोट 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 राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. खरोखरच जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय मल्हार.